दान. श्रीकृष्ण हे जगाचे पालनकर्ते असून देखील त्यांच्यावर दान मागण्याची वेळ आली. ही कथा महाभारत काळाशी संबंधित आहे. महाभारतातील एक प्रमुख पात्र होते ज्याचे नाव होते बर्बरीक, जो भीमाचा नातू म्हणजेच घटोत्कचचा पुत्र होता. बर्बरीक हा लहानपणापासूनच अतिशय शूर योद्धा होता. त्याने आपल्या आईकडून सर्व कला शिकल्या होत्या. बर्बरीक हा भगवान शिवशंकरांचा महान भक्त होता आणि त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन महादेवांनी त्याला तीन अद्भुत बाण दिले होते. त्याच्यासमोर मोठी शक्तीही क्षीण झाली असती आणि या कारणास्तव बर्बरीक तीन बाणधारी या नावाने सुद्धा प्रसिद्ध होता. एवढेच नाही तर अग्निदेवानेही बर्बरीकला एक दिव्य बाण दिला होता, ज्याने तो तिन्ही जग जिंकू शकत होता. पांडव आणि कौरवांचे युद्ध अटळ आहे हे बर्बरीकला कळले तेव्हा त्याला महाभारताचे संपूर्ण युद्ध पाहण्याची इच्छा झाली आणि त्याने आपल्या आईला सांगितले की त्याला युद्धात भाग घ्यायचा आहे. पण त्याने वचन देखील दिले की तो अशा पक्षाच्या बाजूने असेल जो पराभवाच्या जवळ असेल. त्यानंतर बर्बरीक निळ्या घोड्यावर स्वार झाला आणि आपल्या तीन बाणांसह युद्धासाठी निघून गेला. दुसरीकडे त्याला लीला अतुलनीय आहेत अशा भगवान श्रीकृष्णांना हे कळले आणि त्यांनी ब्राह्मणाचा वेश धारण केला आणि बर्बरीकच्या शक्तीचे मूल्यमापन करण्यासाठी त्याला वाटेत अडवलं. श्रीकृष्ण बर्बरीकला चिडवत म्हणाले की तू मला सांग, फक्त तीन बाणांनी युद्ध कसे लढणार आहेस? त्यावर बर्बरीकने उत्तर दिले, त्याचा एक बाण शत्रूच्या सैन्यासाठी पुरेसा आहे आणि तो बाण परत येईल. आपला मुद्दा पुढे करून बर्बरीकने श्रीकृष्णांना सांगितले की त्याचा पहिला बाण ज्याला नष्ट करायचा आहे त्यावर निशाणा उमटवेल आणि तिसरा बाण सोडल्यानंतर त्याद्वारा निशाण केलेल्या सर्व गोष्टी नष्ट होतील. त्यानंतर तो बाण परत येईल. जर त्याने दुसरा बाण वापरला तर पहिल्या बाणाने निशाण केलेल्या सर्व गोष्टी सुरक्षित राहतील. एकंदरीतच काय तर तो एक बाणाने निशाण तर एका बाणाने संरक्षण प्रदान करण्यास सक्षम असल्याचं त्याने सांगितलं. बर्बरीक खाटूश्याम कसे झाले? जेव्हा श्रीकृष्णाला बर्बरीकच्या या दैवी आणि अद्भुत शक्तींची माहिती मिळाली तेव्हा त्यांना बर्बरीकच्या शक्तीचा नमुना बघायचा होता आणि ते म्हणाले की आपण ज्या पिंपळाच्या झाडाखाली उभे आहोत त्या झाडाची सर्व पाने एकमेकांना छेदली गेली तरच त्या बर्बरीकच्या शक्तींवर त्यांना विश्वास बसेल. एक महान योद्धा असलेल्या बर्बरीकने श्रीकृष्णांचे हे आव्हान सहजपणे स्वीकारले आणि बाण सोडण्यापूर्वी त्याने आपले डोळे मिटवून ध्यान केले. त्यानंतर बर्बरीकला न कळत श्रीकृष्णांनी एक पिंपळाचे पान तोडून आपल्या पायाखाली लपवले.
जेव्हा बर्बरीकने पहिला बाण सोडला तेव्हा सर्व बाणांना निशाण झाले आणि शेवटी एक बाण श्रीकृष्णांच्या पायाभोवती फिरू लागला. आता श्रीकृष्णांनी बर्बरीकला विचारले की हा बाण माझ्या पायाभोवती का फिरत आहे? त्यावर बर्बरीकने उत्तर दिले की कदाचित तुमच्या पायाखाली एखादे पान उरले असेल आणि हा बाण त्या लपलेल्या पानाला लक्ष्य करण्यासाठी तुमच्या पायाभोवती फिरत आहे. बर्बरीक श्रीकृष्णांना म्हणाला, ब्राह्मणराज, इथून तुमचा पाय काढा, नाहीतर हा बाण तुमच्या पायाला छेद देईल. आता मग श्रीकृष्णांनी तिथून पाय काढला असता लपलेल्या पानावर एक निशाण झाले. त्यानंतर बर्बरीकने तिसऱ्या बाणाने सर्व पाने एकत्र करून घेतली. तेव्हा श्रीकृष्णांना कळले की बर्बरीकचे बाण अतुलनीय, दैवी, अद्भुत आहेत. या घटनेवरून श्रीकृष्णांनी असा निष्कर्ष काढला की खऱ्या रणांगणात श्रीकृष्णांनी पांडव बांधवांना वेगळे करून कुठेतरी लपवून ठेवले, मग ते बरोबर एकदा बळी होण्यापासून वाचतील, पण तरी देखील बर्बरीकच्या बाणांपासून कोणीच वाचू शकणार नाही. अशा प्रकारे श्रीकृष्णाला बर्बरीकच्या शक्तींची आता जाणीव झाली होती की त्यांचे दिव्य आणि अद्भुत बाणांपासून कोणीही वाचू शकणार नाही. तेव्हा श्रीकृष्णाने युद्धात त्याच्या बाजूने लढण्याचा प्रस्ताव ठेवला. बर्बरीकने श्रीकृष्णांना त्याचे रहस्य सांगितले की त्यांनी आपल्या आईला वचन दिले होते की तो फक्त पराभूत सैन्याच्या वतीनेच लढेल. इकडे कौरवांना बर्बरीकचे हे रहस्य माहिती होते, म्हणून त्यांनी युद्धात पहिल्या दिवशी आपली अकरा अश्वसेना उतरवली नाही, जेणेकरून पहिल्या दिवशी कौरव सैन्य पांडवांकडून हरेल. तर तेव्हा बर्बरीक कौरवांना साथ देईल आणि पांडवांचा नाश करेल. बर्बरीकने डोके दान केल्याची कथा. अशा प्रकारे जेव्हा बर्बरीक कौरवांच्या बाजूने लढेल तेव्हा पांडवांची लढाऊ सेना कमकुवत होईल. त्यानंतर तो पांडवांच्या सैन्याकडे परत जाईल. अशा प्रकारे तो दोन्ही सैन्यांमध्ये फिरत राहील. आता श्रीकृष्णाला समजू लागले होते की जर बर्बरीक या महायुद्धात सामील झाला तर कोणतीही सेना जिंकू शकणार नाही आणि शेवटी कौरव व पांडव हे दोन्हीही नष्ट होतील आणि फक्त बर्बरीक जिवंत राहील. तेव्हा श्रीकृष्णांनी विचार केला की बर्बरीकला थांबवायचे असेल तर त्याच्याकडून त्याचे प्राण मागावे लागतील. मग श्रीकृष्णांनी बर्बरीककडून दान मागितले. तेव्हा बर्बरीक म्हणाला, प्रभू, तुमची जी इच्छा असेल मी तुम्हाला द्यायला तयार आहे.
तुम्ही मागू शकतात. तुम्हाला जे पाहिजे ते मागा. त्यावर श्रीकृष्णांनी बर्बरीकचे मस्तक दान म्हणून मागितले. भगवान श्रीकृष्णांची ही विचित्र मागणी ऐकून बर्बरीक आश्चर्यचकित झाला आणि या अनोख्या मागणीवर त्याने ब्राह्मणाला आपली खरी ओळख सांगण्यास सांगितले. बर्बरीक असे बोलल्यानंतर श्रीकृष्णांनी त्याला आपले विशाल रूप दाखवले. बर्बरीक त्यांना पाहून धन्य झाला. तेव्हा श्रीकृष्णांनी समजावून सांगितले की रणांगणात युद्ध करण्यापूर्वी सर्वात शूर क्षत्रियाला त्याग करावा लागतो. म्हणून मी तुला तुझे मस्तक दान करण्यास सांगत आहे आणि मी तुला या पृथ्वीवरील सर्वात शूर क्षत्रिय होण्याचा मान देतो. मग आपले वचन पाळत श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार बर्बरीकने आपले मस्तक दान केले. फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षात ही घटना घडली. बर्बरीकचं बलिदान पाहून श्रीकृष्णांनी कलियुगात बर्बरीकची माझ्या नावाने पूजा केली जाईल असे त्याला वरदान दिले आणि फक्त तुझ्या स्मरणाने भक्तांचे कल्याण होईल म्हणून आज बर्बरीकची खाटूश्याम म्हणून पूजा केली जाते. आपला प्राणत्याग करण्यापूर्वी बर्बरीकने श्रीकृष्णांकडे आपली इच्छा व्यक्त केली की त्याला महाभारताचे युद्ध स्वतःच्या डोळ्यांनी ब पाहायचे आहे. श्रीकृष्णांनी त्याची इच्छा मान्य केली आणि त्याचे शिरच्छेद करून ते एका उंच टेकडीवर ठेवले. तिथून युद्धभूमी स्पष्टपणे दिसत होती आणि अशा प्रकारे बर्बरीकच्या मस्तकाने त्या ठिकाणाहून महाभारताचे संपूर्ण युद्ध पाहिले. युद्ध संपल्यानंतर पांडवबंधू युद्धाच्या विजयासाठी कोण जबाबदार आहे यावर आपापसात वाद घालू लागले. तेव्हा श्रीकृष्णांनी बर्बरीकच्या मस्तकाला हे ठरवण्यास सांगितले की पांडवांनी कोणामुळे युद्ध जिंकले. तेव्हा बर्बरीकच्या मस्तकाने असे सुचवले की महाभारत युद्धात पांडवांचा विजय केवळ श्रीकृष्णांमुळेच झाला, कारण त्यांच्या रणनीतीने रणांगणात महत्त्वाची भूमिका बजावली होती आणि या धार्मिक युद्धात धर्माचा विजय झाला. महाभारत युद्धानंतर बर्बरीकचे शिर श्रीकृष्णांनी रूपावती नदीत बुडवले होते. बऱ्याच वर्षानंतर कलियुगाच्या प्रारंभी हे शिर सध्याच्या राजस्थानातील खाटू गावात जमिनीत पुरलेले आढळले. कलियुगाच्या सुरुवातीला ही जागा लपवून ठेवण्यात आली होती. एक दिवस अचानक त्या ठिकाणी गायीच्या स्तनातून दूध वाहू लागले. ही चमत्कारी घटना पाहून स्थानिक ग्रामस्थांनी ती जागा खोदून मस्तक बाहेर काढले. हे मस्तक एका ब्राह्मणाच्या स्वाधीन केले गेले.
ज्याने चमत्कार होईपर्यंत बरेच दिवस त्याची पूजा केली. खाटू येथील राजा रूपसिंह चौहान याचे स्वप्न होते की त्याला तिथे एक मंदिर बांधायचे आहे, ज्यामध्ये हे मस्तक बसवायचे आहे. त्यानंतर मंदिराचे बांधकाम सुरू करण्यात आले आणि फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या अकरा तारखेला हे मस्तक मूर्ती स्वरूपात तेथे बसवण्यात आले. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.